सात तासानंतर बिबट्याला वनविभागाने केले जेरबंद. चंद्रपूर शहरात पाच सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्या शहरातील एका घरात शिरल्याने एकच खळबळ उडाली. सब तब्बल सात तासानंतर बिबट्याला वनविभागाने डार्ट करीत जेरबंद केले. पाच सप्टेंबरला शिकारीच्या शोधात निघालेला बिबट चंद्रपूर शहरात पोचला. मात्र त्यावेळी त्याच्यामागे कुत्रे लागल्याने जीव वाचविण्यासाठी तो बिनबा गेटमधील दादा बोबडे यांच्या घरामागे असलेल्या झुडपात शिरला. शहराच्या मध्यभागी बिबट शिरल्याची वार्ता वाऱ्यासारखी शहरात पसरली. वनविभाग, पोलीस विभाग व इकोप्रोला सदर बाब कळल्यावर ते तात्काळ बिनबा गेट जवळ पोहोचले. परिसरात हजारो नागरिक जमा झाले. पोलिसांनी जमाव पांगविण्याचा प्रयत्न सुरू केला. बोबडे यांच्या घराभोवताल तीन ते चार फूट उंचीची भिंत असल्याने बिबट बाहेर पडू शकतो असा अंदाज घेत वनविभागाने मॅटने तब्बल अठरा फूट उंच भिंत सभोवताल उभी केली. त्यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाचा बचाव पथकाला बोलविण्यात आले. पथक आल्यावर त्यांनी त्याला डार्ट करण्याचे अनेक प्रयत्न केले, मात्र ते यशस्वी झाले नाही. काही वेळाने शूटर स्वतः झुडपात शिरले व समोरासमोर त्या बिबट्याला डार्ट करीत जेरबंद केले असल्याचे विभागीय वन अधिकारी प्रशांत खाडे यांनी सांगितले.
आज सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता बिबट अ, शहरामध्ये काही कुत्री किंवा काही पाळीव जनावरांच्या पाठलाग करत करत तो शहरामध्ये घुसला असावा. त्याच्या मागं कुत्रे लागले होते, त्याच्यामुळं तो ते जे आपण घर ज्या घरामधून आपण रेस्क्यू केलं त्या घरामध्ये त्यांनी आश्रय घेतला. मग जसं वन विभागाला, पोलीस प्रशासनाला, जसं जिल्हा प्रशासनाला पूर्ण माहिती कळाली तसं आपण रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. सदर ऑपरेशनमध्ये R R U unit, rapid response unit, वनपरिक्षेत्र अधिकारी चंद्रपूर आणि इकोप्रो संस्थेचे संस्थापक बंडूभाऊ धोत्रे, अ, माननीय आमदार साहेबसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते सकाळपासून. आणि पूर्ण हे जे आहे त्याला ती जी दिवार ती कमी हाईटची होती, मग आपण पूर्ण जे बिल्डिंग होती त्या कंपाऊंडला आपण ब्रेडेड नेट लावून एक अठरा फुटाची आपण एक टेम्पररी दिवार खडी केली. मग त्या त्याच्यामुळं आपल्याला ही गॅरंटी झाली की आता बिबट बाहेर जाणार नाही. मग त्याच्यानंतर आपल्याकडे चार शार्प शूटर आपण आणले होते. त्या शार्प शूटरनी पूर्ण आतमध्ये एंट्री करून एंट्री करून आतमध्ये जाऊन समक्ष समोर जाऊन त्याला ट्रँक्युलाइज केलं आणि मग ट्रँक्युलाइज केल्यानंतर एक पंधरा मिनिटांनी त्याला रेस्क्यू करून आपण सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं.
नेक्स्ट प्रोसेस काय राहील त्या
नाही, आता सध्या त्याला पूर्ण त्याची तपासणी केली जाईल, मेडिकल केली जाईल आणि त्याला कुठं इजा आहे, त्याला काही लागलंय का ते सगळं तपासून मग त्याला निसर्गामध्ये मुक्त करण्यात येईल.